आज आमच्या पिंजरवाडी शाळेमध्ये इयत्ता तिसरीचा जो पाठ आहे खजिना शोध, यावर आधारित खजिना शोधायचा खेळ आपण घेणार आहोत. तर आज पिंजरवाडी शाळेमध्ये हा खेळ घेणार आहोत. तर सुरू करतो आहे. आता तुम्हाला सर्व नियम सांगितलेले आहेत, लक्षात आहे? तर आता स सरांच्या या टेबलावर एक चिठ्ठी आणि माझ्या टेबलावर एक चिठ्ठी आहे. एका गटाने इकडे जायचं, एका गटाने तिथं जायचं. हां, आणि ती चिठ्ठी वाचायची आणि शोधायचा. Ready, one two three start. एकच गट तिकडे जाय, एकाने इकडे जा. चिठ्ठी व्यवस्थित वाचा. शोधा शोधा. तिथं काय लिहिलेलं होतं?
ऑफिसच्या टेबलावर.
हां, मग गडी घालायची परत ते ठेवा तिथं गडी घालून व्यवस्थित. चला बाकीच्यांनी पुढे. गडी लावा ते लगेच लावून घ्या पूर्ण. इकडे रे,
मग त्याच्यात काय
सर बचपन पडलेलं आहे.
शोधा शोधा किचनमध्ये.
लवकर.
हे चला पटकन पुढे. एवढ्या वर नाही, वर चढत चढायसारखं नाही. शोधा शोधा शोधा, एकाच ठिकाण नका शोधू.
कभी देख, ए देख रे, कभी उधर कभी इधर, कभी शहर में कभी इधर, कभी कभी. आशू के जूते में मिली चिट्ठी.
ठेवा ठेवा पटकन ठेवा, जिथं तिथं ठेवा. हं. सापडला खजिना सांग.
खजिना सापडला.
खजिना सापडला, खजिना सापडला, खजिना सापडला, खजिना, खजिना, खजिना.